नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official online digital YouTube प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने फक्त आंदोलनात्मक नाही, पाठपुरावा नाही, तर प्रत्येक लोकप्रतिनिधी निवेदन मोहीम असेल, मग तो आंदोलनात्मक असेल, माहिती अधिकाराच्या माध्यमातून असेल, आपल्या शिक्षक भरती प्रक्रियेसाठी ज्या ज्या स्तरावरती लढा द्यावा लागत असेल त्यासाठी ग्राउंड लेवलवरती कृतीयुक्त लढा देतोय. हे आपण सर्वजण प्रत्येक पोस्टच्या माध्यमातून, प्रत्येक सोशल मीडियाच्या हँडलच्या माध्यमातून, मग यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, या सर्व माध्यमातून बघताय आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक माहिती वेळोवेळी आपल्यासमोर सादर करतोय. तर जिल्हा परिषद संभाजीनगर या रिक्त पदांचा तपशील आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा टीमने पाठपुरावा करून मिळवला आहे. अगदी शाळा समूहकरणाचा निर्णय असेल, रिक्त पदांची माहिती असेल, लोकप्रतिनिधीकडे निवेदन मोहीम असेल, प्रत्येक बाबतीत छत्रपती संभाजीनगर युवा विद्यार्थी असोसिएशन टीम नेहमी कार्यरत आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील आपल्यासमोर सादर करतोय. त्यानुसार आपण बघूया दोन हजार चोवीस पंचवीसनुसार तालुकानिहाय रिक्त पदांचा अहवाल मराठी माध्यमचा. तर आपण बघतोय तालुकानिहाय बघूया. छत्रपती संभाजीनगर पहिला तालुका, मंजूर पदे त्रेसष्ट, कार्यरत पदे मुख्याध्यापक पदासाठी मंजूर पदे त्रेसष्ट, कार्यरत पदे छेचाळीस, रिक्त पदे सतरा. सहशिक्षक पदासाठी मंजूर पदे सहाशे ऐंशी, कार्यरत पदे ती सातशे एक्क्याऐंशी, रिक्त पद एकशे एक अतिरिक्त आहेत तिथं. पदवीधर शिक्षक मंजूर दोनशे बावीस, कार्यरत एकशे ब्याण्णव आणि रिक्त तीस आहेत पदवीधर शिक्षकांची. दोन नंबरचा तालुका बघूया, पैठण. मुख्याध्यापक पदासाठी चौऱ्याऐंशी मंजूर आहेत, कार्यरत बा बावन्न आहेत आणि रिक्त पदे बत्तीस आहेत. सहशिक्षक पदासाठी मंजूर पदे सातशे अठ्ठेचाळीस, कार्यरत पदे आठशे एक्केचाळीस आणि त्र्याण्णव पदे अतिरिक्त आहेत. पदवीधर शिक्षकांसाठी मंजूर पदे दोनशे चाळीस आहेत, कार्यरत पदे दोनशे चार आहेत आणि रिक्त पदे छत्तीस आहेत. तीन क्रमांकाचा तालुका बघूया, गंगापूर. मंजूर पदे सदुसष्ट आहेत, म मुख्याध्यापक पदासाठी अठ्ठेचाळीस पदे कार्यरत आहेत आणि एकोणीस पदे रिक्त आहेत. सहशिक्षक पदासाठी बघूया, मंजूर पदे सहाशे एकाहत्तर ब आहेत, सातशे त्रेपन्न पदे कार्यरत आहेत आणि ब्याऐंशी पदे अतिरिक्त आहेत. पदवीधर शिक्षक पदासाठी बघूया, दोनशे पासष्ट बासष्ट टू सिक्स फाईव्ह मंजूर पदे आहेत, कार्यरत पदे दोनशे सत्तेचाळीस आहेत आणि अठरा पदे रिक्त आहेत. कन्नड तालुका बघूया, चौथ्या क्रमांकाचा अडुसष्ट मुख्याध्यापक पदासाठी मंजूर पदे आहेत, एकोणपन्नास कार्यरत आहेत, एकोणीस रिक्त आहेत. मंजूर पदे सातशे ऐंशी आहेत, कार्यरत आठशे साठ आहेत आणि अतिरिक्त ऐंशी आहेत. पदवीधर शिक्षक पदासाठी बघूया, दोनशे एकसष्ट मंजूर आहेत, दोनशे शहात्तर कार्यरत आहेत आणि पंधरा अतिरिक्त आहेत. पाचवा तालुका वैजापूरमध्ये बघूयात, मुख्याध्यापक पदासाठी सदुसष्ट पदे मंजूर आहेत, त्रेचाळीस पदे कार्यरत आहेत, चोवीस पदे रिक्त आहेत. सहशिक्षक पदासाठी बघूया, आठशे पदे मंजूर आहेत, कार्यरत पदे आठशे चोपन्न आहेत आणि बावन्न पदे अतिरिक्त आहेत. मंजूर पदे दोनशे पदवीधर शिक्षक पदासाठी दोनशे बासष्ट पदे मंजूर आहेत, दोनशे सत्तेचाळीस पदे कार्यरत आहेत आणि पंधरा पदे रिक्त आहेत. सिल्लोडसाठी एकावन्न पदे मंजूर आहेत, एकोणचाळीस पदे कार्यरत आहेत आणि बावन्न पदे रिक्त आहेत. सहशिक्षक पदासाठी सहाशे चौवेचाळीस पदे मंजूर आहेत, सहाशे एकोणऐंशी पदे सहशिक्षक आहेत आणि पस्तीस पदे रिक्त आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी बघूया, एकशे अठरा पदे मंजूर आहेत, सत्त्याण्णव कार्यरत आहेत आणि एकवीस पदे अति नाही पजूर पदे मंजूर आहेत, समजा ती पदे रिक्त आहेत. तर फुलंब्री तालुक्यामध्ये बघूया, सातवा सॉरी खुलताबाद तालुक्यामध्ये बघूया, मुख्याध्यापक पदासाठी चोवीस मंजूर आहेत, कार्यरत सोळा आहेत, रिक्त आठ आहेत. सहशिक्षक पदासाठी बघूया, दोनशे छप्पन्न स मंजूर आहेत, दोनशे नव्वद कार्यरत आहेत आणि चौतीस अतिरिक्त आहेत. पदवीधर शिक्षक पदासाठी बघूया, एकशे अठरा मंजूर आहेत, सत्त्याण्णव कार्यरत आहेत, एकवीस रिक्त पदे आहेत. फुलंब्रीमध्ये बघूया, आठव्या क्रमांकाचा एकवीस मुख्याध्यापक पदासाठी एकवीस पदे मंजूर आहेत, चोवीस पदे कार्यरत आहेत, तीन पदे अतिरिक्त आहेत. सहशिक्षक पदासाठी बघूया, दोनशे बासष्ट पदे, two six two two six two नाही नाही फोर सिक्स टू सॉरी. तर सहशिक्षक पदासाठी मंजूर पदे दोनशे बासष्ट आहेत, कार्यरत पदे दोनशे एक्क्याण्णव आहेत आणि एकोणतीस पदे अतिरिक्त आहेत. पदवीधर शिक्षक पदासाठी एकशे एकोणतीस मंजूर पदे आहेत, कार्यरत एकशे चोवीस आहेत आणि दोन अतिरिक्त आहेत. सोयगावमध्ये शेवटचा तालुका तेवीस पदे मंजूर मंजूर आहेत मुख्याध्यापक पदासाठी, बारा पदे कार्यरत आहेत, रिक्त पदे अकरा आहेत. त्यानंतर सहशिक्षक पदासाठी दोनशे सत्तर मंजूर आहेत, दोनशे एकोणऐंशी कार्यरत आहेत, नऊ अतिरिक्त आहेत. पदवीधर शिक्षकसाठी चौऱ्याऐंशी मंजूर आहेत, कार्यरत अठ्ठ्याहत्तर आहेत आणि सहा रिक्त आहेत. तर अशा स्थितीत इथे एकूण मुख्याध्यापक पदासाठी संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चारशे अडुसष्ट मंजूर पदे आहेत, कार्यरत पदे तीनशे एकोणतीस आहेत आणि एकशे एकोणचाळीस रिक्त आहेत. तर सहशिक्षक पदासाठी पाच हजार तीनशे तेरा पदे मंजूर आहेत, कार्यरत पदे आहेत पाच हजार आठशे अठ्ठावीस आणि रिक्त आहेत पाचशे पंधरा. पदवीधर शिक्षक पदासाठी मंजूर आहेत सतराशे त्रेसष्ट, कार्यरत आहेत सोळाशे सदुसष्ट आणि रिक्त आहेत शहाण्णव. तर पदे रिक्त शहाण्णव आहेत. ही माहिती आपल्यासमोर या छत्रपती संभाजीनगर युवा विद्यार्थी असोसिएशनच्या टीमच्या वतीने मी सादर करीत आहोत. मित्रांनो, अशाच पुढील नवीन माहितीसह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.